मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे। मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे। राम आएंगे आएंगे राम आएंगे, राम आएंगे आएंगे राम आएंगे.
हॅलो नमस्कार फ्रेंड, आज आपण आलो आहोत अजून एका अजून एका नवीन ठिकाणी. मी अजून एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो तुमच्यासाठी. उद्या आहे अ, अयोध्येमध्ये रामाचं जन्मस्थान, जिथे रामाची मूर्ती स्थापन केली जाणार आहे. आणि आज त्यासाठी मी आज एका परेलमध्ये, जे परेलमध्ये नायगावमध्ये राम मंदिर आहे त्या ठिकाणी व्हिजिट केलं आहे. तर बघू शकता हे राम मंदिर आहे. तर मग माझ्याबरोबर मॅडम आहेत, त्यांच्याकडून थोडीशी या मंदिराची माहिती घेऊया. ते इकडचे स्थायिक आहेत. त्या
नमस्कार, माझं नाव आहे तेजश्री ठाकूर मिटकर आणि thank you Mahesh. Mahesh व्लॉग्समध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे माझ्याकडून. आज महेश इथे आला आहे स्पेशली आमच्या रामाला भेट देण्यासाठी आणि महेश व्लॉग्सच्या निमित्ताने आज आपण आपल्या श्रीराम मंदिर भोईवाडाविषयी अधिक माहिती जाणून घेऊया. मुंबई ही आहे आगरी लोकांची, खूप आगरी समाजातील लोक इथे मूळ वास्तव असलेले लोक होती. तेव्हाच्या काळात हे बांधलेलं मंदिर जे माझ्या पूर्वजांनी बांधलं आहे, पांडुरंग आजोबा म्हणजे माझे खापर पजोबा दामोदर पांडुरंग ठाकूर यांनी सगळा हा सगळं मंदिराचं वगैरे सगळं सेवा सुरुवात केली. माझी ही पाचवी पिढी, माझे आई वडील आणि आजी देवाची सेवा करत असतात आणि प्रयत्न करत असतात की आपली संस्कृती कशी टिकून राहील. आणि मला आवडेल तुमच्याबरोबर आमची ही माहिती दाखवायला, सांगायला आणि काही छोट्या छोट्या गोष्टी आहेत ते तुमच्याबरोबर शेअर करायला. तर चला मग आपण बघूया. राम मंदिरासमोरच आहे दीपमाळी, ज्या दीडशे वर्ष जुन्या आहेत आणि जेवढं राम मंदिर जुनं आहे, दीडशे वर्षाहून जास्त जुनं ह्या राम मंदिराच्या सगळे मूर्त्या आहेत, ह्या ज्या दीपमाळी आहेत सगळ्या. इथे तुम्ही बघू शकता की इथे जो खांब आहे तिकडे पूर्वीचे काही राजे महाराजे घोडा बांधायचे आणि ते हौद होती, तिकडे पहिला पाय धुवायचे. तेव्हाचं त्यांचं इतकं सुंदर सगळं वास्तुकला होती की तिकडे एक मोठी विहीर आहे जी पण दीडशे वर्ष जुनी आहे. आणि तेव्हा पाण्याची सोय म्हणजे देवळाच्या बाजूला ॲटलिस्ट पाणी हवं म्हणून तर ती हौद आणि पाण्याची सोय तेव्हा म्हणजे त्या लोकांनी केली होती. रामाची, लक्ष्मणाची, सीतेची मूर्ती आहे, तसंच गरुडाची मूर्ती आहे, गणपतीची आहे, हनुमंताची आहे. त्या सगळ्या मूर्त्या दीडशे वर्ष जुन्या आहेत. मूर्ती आहे ही माझ्या बाबांनी आणि मी आम्ही शिर्डीवरून आणली होती. पहिले ते कोरीव काम होतं साईबाबांचं, तर ते ते खराब झालं कालांतरानंतर, कारण खूप वर्ष ती होती. त्याच्यानंतर मग आम्ही ही मूर्ती आणली, त्यामुळे ही आपल्या पिढीला जोडणारी ही साईबाबांची मूर्ती आहे. त्याच्यानंतरचं दीडशे वर्ष जुनं हे हनुमंताचं दीडशे वर्ष जुनीच अशी मूर्ती आहे. हनुमंताचा हा पाय आपण बघायला गेलो तर वरती असा एक इंच वरती आहे. हे ह्याच्याबरोबर खाली चौकटीमध्ये शनिदेवाचं स्थान आहे. जे शनीला पायाने दाबल्यासारखी जी आपली कथा आहे ना, या मूर्तीतून ती कथा आपल्याला दिसून येते. आज आपण बघू शकतो की आज आपल्याकडे उद्यासाठीची सगळी लगबग आणि सगळी तयारी सुरू आहे. ही सगळी लहान मुलं वगैरे रांगोळी काढतायत, कारण उद्या अयोध्येमध्ये प्राणप्रतिष्ठा होणार आहे. आणि हे सगळी स्पर्धेच्या निमित्ताने एक प्रकारची सेवाच आहे की रांगोळी पण होते.
आएंगे राम आएंगे, मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे. राम आएंगे तो अंगना सजाऊंगी, दीप जला के दिवाली मैं मनाऊंगी. राम आएंगे तो अंगना सजाऊंगी.
नमस्कार. आता जे आहेत त्यांच्याच पिढीमध्ये असणारे केशरीनाथ ठाकूर जे आहेत त्यांच्या वाईफ आपल्याबरोबर आहेत, ज्या माझ्या आजी लागतात. आणि आजीकडनं आपण जाणून घेऊया राम मंदिराविषयीच्या काही अशा गोष्टी जे त्यांना माहिती आहेत आणि ते आपल्या पिढीपर्यंत पोहोचवतात.
बांधलं होतं ना, तर ते अ, आमची प्रॉपर्टी पण कॉर्पोरेशनमध्ये होती, मंदिर पण आमच्या ताब्यात, दुसऱ्यांना चालवायला दिलं त्यांनी. ते आम्ही दहा वर्ष मी आम्ही केस लढून
दोन हजार पाच मध्ये आपल्या ताब्यात
दोन हजार पाच आमच्या ताब्यात दहा वर्ष करून सत्त्याण्णव पासून आम्ही ते धर्मदायमध्ये हे करत होतो, ते आम्हाला दोन हजार पाचला आमच्या ताब्यात.
हम्म. ओके, आता मंदिराला आपले किती वर्ष पूर्ण झाले तरी पण?
दीडशेहून जास्त झाले, सोळाव्या वर्ष आहे.
दीडशे जास्त झाले. ओके.
आणि तुम्हाला काय कसं वाटतंय की उद्या अयोध्या आहे आणि अयोध्यामध्ये रामाची प्राणप्रतिष्ठा होणार आहे, तर तुमचं
आम्हाला खूप वाटते, आम्हाला सद्गुरू शिक्षण रामाबद्दल खूप आम्हाला वाटते. पण आता इथे आम्ही आता यांच्याबरोबर बसतोय, सनातन घेऊन बसतात ना, तर रामाचे जप करत बसतो आणि खूप आनंद वाटते. कारण आम्ही तिथे जाऊन आलेलो आहे, तिथे रामाचं अस्तित्व काही नव्हतं, फक्त त्या जागेला कंपाऊंड त्याने मारलं होतं तेवढा जागा, तेवढी एक काय दोन किलोमीटर तेवढी जागा एक काठी घेऊन ब- जाऊन आले मी, समजलं ना.
हो. हम्म.
मग त्यावेळेस म्हणजे
मग तुमच्या काय भावना आहेत उद्याच्या विषयीचं? तुम्हाला आनंद होतोय की तुम्हाला?
उद्याच्या भावना चांगल्याच आहेत असं म्हणजे असं काय हे नाही, चांगला कार्यक्रम उद्याचा छान आहे, असं उत्सव वाटते त्याचा. असं केव्हा उद्या येतो, केव्हा वेळ येते, टीव्हीवर आम्ही स्क्रीन बघतो त्यांचं ते हे करतात ते, त्याची मला खूप हे मला खूप आनंद आहे त्याचा.
ओके, thank you thank you. हा.
Thank you आजी, तुम्ही वेळ काढून.
मीठे मीठे मैं भजन सुनाऊंगी, मेरी जिंदगी के सारे दुख मिट जाएंगे, राम आएंगे. मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे.
मैं तो रुचि रुचि भोग लगाऊंगी, माखन मिश्री मैं राम को खिलाऊंगी. हो मैं तो रुचि रुचि भोग लगाऊंगी, माखन मिश्री मैं राम को खिलाऊंगी.
छोटी, इकडे बघ ना. ओके.
प्यारी प्यारी राधे प्यारे.
आ, छोटी, मला सांग ना, तू आ, इकडे जे रांगोळी वगैरे काढतेस त्या का काढते काय? कारण की उद्या काही स्पर्धा?
भगवान येणार आहे ना.
हां.
श्रीराम भगवान येणार आहे.
हां, श्रीराम भगवान येणार आहेत, त्यासाठी काढते तू.
मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे. मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे.